कथा पती-पत्नीतील बेबनाव, अनैतिक संबंध आणि खुनाच्या गुंतागुंतीत फिरते. पुण्यातील एका उच्चभ्रू सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहणारे अविनाश आणि अंजली वरकरणी एक परिपूर्ण जोडपं वाटायचं. अविनाश एक यशस्वी गुंतवणूक सल्लागार होता, तर अंजली एका नामांकित कंपनीत मार्केटिंग हेड. लग्नाला 7 वर्ष झाली होती, पण गेल्या 2 वर्षांपासून त्यांचं नातं एका तुटलेल्या धाग्यासारखं होतं. अविनाशला वेळेचा अभाव होता. सतत परदेश दौरे, महत्त्वाच्या बैठका आणि क्लायंट्सची सततची मागणी. अंजलीला घरात एकटेपणा जाणवायचा. एक दिवस तिची ओळख सूरज नावाच्या आकर्षक तरुणाशी झाली. तो तिच्याच ऑफिसमध्ये एका नवीन प्रोजेक्टवर काम करत होता. सुरुवातीला व्यावसायिक बोलणं, मग कॉफी ब्रेक आणि हळूहळू कामाच्या निमित्तानं ते एकमेकांच्या जवळ येऊ लागले. एका रविवारी सकाळी पोलिसांना अज्ञात नंबरवरून कॉल आला. ब्लॉक सी, फ्लॅट नंबर 701 मध्ये एका माणसाचा मृतदेह आहे. पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पाहिले, अविनाशचा निष्प्राण देह बेडवर पडलेला होता. गळा आवळल्याच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या, पण घरात कुठलीही वस्तू विखुरलेली नव्हती. चोरी किंवा झटापटीचा कोणताही पुरावा नव्हता. अंजलीने पोलिसांना सांगितले की तिला काहीच आठवत नाही. ती नेहमीप्रमाणे सकाळी योगा क्लासला गेली होती. घरी परतल्यावर तिला अविनाश अंथरुणात निपचित पडलेला दिसला. तिने त्याला हाक मारली, पण कोणतीही हालचाल न झाल्याने तिने त्वरित डॉक्टरांना आणि पोलिसांना बोलावले. तपास अधिकाऱ्यांनी अंजलीच्या मोबाईलची पाहणी केली. सूरज नावाच्या व्यक्तीशी तिचे वारंवार बोलणे आणि संदेश आढळले. त्यांच्यातील जवळीक आणि संशयास्पद संवादामुळे पोलिसांना अनैतिक संबंधाचा संशय आला. सूरजची कसून चौकशी झाली. तो म्हणाला, हो, आमचं अफेअर होतं, पण मी अविनाशला मारण्याचा स्वप्नातही विचार करू शकत नाही. त्या दिवशी मी माझ्या एका नातेवाईकाकडे पुण्याबाहेर होतो. त्याने आपल्या नातेवाईकाचा पत्ता आणि संपर्क क्रमांक दिला आणि त्याचा अलिबी गैरहजेरीचा पुरावा तपासल्यावर तो खरा ठरला. नातेवाईकांनी आणि त्यांच्या शेजाऱ्यांनीही सूरज पूर्ण दिवस त्यांच्यासोबत असल्याचे सांगितले. अंजलीवरही अनेक तास चौकशी झाली. तिच्या योगा क्लासला जाण्याची आणि परत येण्याची वेळ, तिच्या मोबाईल लोकेशनची नोंद आणि सोसायटीतील सुरक्षा रक्षकांच्या नोंदी यापैकी कोणतीही गोष्ट तिच्यावर थेट संशय घेण्यासारखी नव्हती. केस हळूहळू थंड पडू लागला. माध्यमांमध्ये या प्रकरणाची बरीच चर्चा झाली, पण ठोस पुरावे न मिळाल्याने पोलिसांनी केस गुंतागुंतीचा आणि न सुटलेला म्हणून बंद केली. पण एका अनुभवी आणि निवृत्त पोलीस निरीक्षकाला, शिंदे सरांना या केसमध्ये काहीतरी खटकत होतं. त्यांनी स्वतःहून या प्रकरणाचा अभ्यास सुरू केला. अविनाशच्या मागील काही महिन्यांचे बँक स्टेटमेंट आणि इतर कागदपत्रे वाचताना त्यांना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली. अविनाशने एका खाजगी गुप्तहेराला, प्रायव्हेट डिटेक्टिव्ह, त्याच्या पत्नीवर पाळत ठेवायला लावले होते. गुप्तहेराकडून शिंदे सरांना कळले की अंजली आणि सूरज यांच्यात प्रेमसंबंध आहेत. अविनाशने गुप्तहेराकडून दोघांचे छायाचित्र, संदेश आणि ते भेटलेल्या ठिकाणांची माहिती घेतली होती. शिंदे सरांनी त्या गुप्तहेराला शोधून काढले आणि त्याची भेट घेतली. त्याच्याकडे एक जुनं ध्वनिमुद्रण, व्हॉइस रेकॉर्डिंग होतं, ज्यात अविनाश त्याला म्हणतो, जर हे दोघे काही चुकीचं करत असतील तर मला पक्का पुरावा हवा आहे. गरज पडल्यास मी कायदेशीर कारवाई करायला तयार आहे. शिंदे सरांनी अधिक बारकाईने तपास करत असताना एका गोष्टीवर लक्ष केंद्रित केले.
अविनाशच्या मृत्यूच्या आदल्या रात्री सोसायटीच्या जनरेटर रूमचा दरवाजा उघडलेला होता. त्या भागात असलेले सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते. तपास पुढे सरळ गेला आणि सोसायटीतील सुरक्षा रक्षक गणपत, जो त्या रात्री ड्युटीवर होता, याचे वर्तन संशयास्पद आढळले. अधिक चौकशी केल्यावर तो घाबरला आणि अखेरीस खरा गुन्हेगार समोर आला. गणपतचे कबूलनामं: अंजली मॅडम माझ्यावर दबाव टाकत होत्या. त्यांनी मला काही महिन्यांपूर्वी पैसे दिले होते आणि अविनाश साहेबांच्या हालचालींची माहिती ठेवायला सांगितली होती. मला वाटलं होतं हे फक्त त्यांच्या अफेअरसाठी आहे. पण त्या रात्री त्यांनी मला फोन करून सांगितलं की जनरेटर रूममधील लाईट बंद ठेवा आणि दरवाजा उघडा ठेवा. म्हणाल्या, त्यांचा एक मित्र येणार आहे. पण थोड्या वेळाने त्या स्वतः जनरेटर रूममधून इमारतीत गेल्या. मी जास्त विचारलं नाही. दुसऱ्या दिवशी साहेब मृत मिळाले. अंजलीने अविनाशचा खून स्वतः केला होता. तिला भीती वाटत होती की अविनाश तिच्या अनैतिक संबंधांचे पुरावे गोळा करून तिला समाजात बदनाम करेल आणि कोर्टात तिच्याविरुद्ध जाईल. तिने सूरजलाही याबद्दल काहीही सांगितले नव्हते. ती एकटीच जनरेटर रूममधून वर गेली, लाईट बंद असल्याचा फायदा घेतला आणि अविनाश झोपेत असताना त्याचा गळा आवळून त्याची हत्या केली. अखेरीस अंजलीला अटक झाली. कोर्टात सर्व पुरावे सादर झाले. गणपतची साक्ष, अविनाशचे रेकॉर्डिंग्ज आणि एक न उघडलेले ईमेल, ज्यात अविनाशने आपल्या वकिलाला लिहिले होते की माझ्या पत्नीकडून माझ्या जीवाला धोका आहे. अविश्वास, फसवणूक आणि स्वार्थ या तीन गोष्टींच्या संगमातून एक भीषण खून घडला. पण सत्य कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते एका ना एका क्षणी समोर येतच. अंजलीला तिच्या घृणास्पद कृत्यांसाठी कायद्याचा सामना करावा लागला. कोर्टात तिच्याविरुद्ध भक्कम पुरावे सादर झाले, ज्यामुळे तिला कठोर शिक्षा झाली. अटक आणि आरोप. गणपतच्या कबूलनाम्यानंतर पोलिसांनी अंजलीला त्वरित अटक केली. तिच्यावर तिच्या पतीच्या हत्येचा आरोप लावण्यात आला. खटला. कोर्टात अंजलीविरुद्ध खटला चालला. सरकारी वकिलांनी अंजलीचा खून करण्याचा हेतू, तिची पूर्वनियोजित योजना आणि तिने पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न कसा केला हे सिद्ध केले. गणपतची साक्ष, अविनाशचे ध्वनिमुद्रण आणि ईमेल हे महत्त्वाचे पुरावे ठरले. सूरज जरी निर्दोष ठरला असला तरी त्याचे आणि अंजलीचे अनैतिक संबंध कोर्टात सादर करण्यात आले, ज्यामुळे अंजलीचा खोटेपणा उघड झाला. शिक्षा. सर्व पुरावे आणि साक्षी विचारात घेऊन कोर्टाने अंजलीला तिच्या पतीच्या खुनाच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तिच्या कृत्यामुळे तिच्या हातून तिचे स्वातंत्र्य पूर्णपणे हिरावून घेतले गेले. सामाजिक परिणाम. या घटनेमुळे पुण्यातील उच्चभ्रू सोसायटीत मोठी खळबळ माजली. अंजली आणि अविनाशच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. समाजात अनैतिक संबंध आणि विश्वासघाताच्या घटनांवर चर्चा सुरू झाली. अंजलीचे आयुष्य तिच्या एका चुकीच्या निर्णयामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. तिला तिच्या पापांची शिक्षा मिळाली आणि तिने उर्वरित आयुष्य तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत कंठावे लागले. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.